भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराच्या पायाखालची वाळू घसरायला लागली आणि उमेदवार कैलास शेठ आता झोपडपट्टीला पण फिरायला लागला. या वेळेला जालना जिल्ह्यातल्या जनतेला रावसाहेब दानवेला पाडायचं आहे म्हणून कल्याण काळेला द्या, ही भूमिका त्यामध्ये मला दिसली. तो, तो कसूर तो था इन निगाहों का, कसूर तो था इन निगाहों का, जो चुपके से दीदार कर बैठा, जो चुपके से दीदार कर बैठा. हमने तो खामोश रहने की ठानी थी, हमने तो खामोश रहने की ठानी थी, पर बेवफा ये जालना इजहार कर बैठा.
जालना लोकसभेचे इंडिया आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांनी साधला रावसाहेब दानवे यांच्यावर निशाणा. मी जालना लोकसभेची उमेदवारी फक्त रावसाहेब दानवे यांना हरवण्यासाठी घेतली आहे. बैठकीमध्ये कार्यकर्त्यांना मतदान टक्केवारी वाढवण्याचा सल्ला. यावेळी शिवसेना आमच्यासोबत असल्याने आमची ताकद आणखीन वाढली, त्यामुळे आमचा विजय निश्चित, जालना लोकसभेचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांनी व्यक्त केला विश्वास. आज दिनांक एकोणावीस एप्रिल वार शुक्रवार रोजी दुपारी एक वाजता जालना शहरात महाविकास आघाडीची बैठक कार्यकर्त्यांसोबत पार पडली आहे. यावेळी बोलताना जालना महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांनी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार रावसाहेब पाटील दानवे यांच्यावर जोरदार निशाणा साधला आहे. यावेळी बोलताना काळे म्हणाले आहे की डॉक्टर कल्याण काळे जर मॅनेज झाले असते तर उमेदवारीच घेतली नसती, असं म्हणत कल्याण काळे रावसाहेब दानवे यांचं नाव न घेता यांना टोला हाणलाय. मला लोकसभेची उमेदवारी घ्यायची नव्हती, पण रावसाहेब दानवे यांना पाडायचं ही संपूर्ण जालना लोकसभेतील मतदारांची व कार्यकर्त्यांची भूमिका मला पटली, म्हणून मी जालना लोकसभेची उमेदवारी स्वीकारली, अशी प्रतिक्रिया काळे यांनी दिली आहे. तसेच यावेळी बोलताना काळे म्हणाले की आपण ग्रामपंचायत निवडणुकींमध्ये कसे मोठ्या जोमाने कामाला लागलो, मतदानाच्या टक्केवारीत वाढ करतो, त्याचप्रमाणे या लोकसभेमध्ये सुद्धा कार्यकर्त्यांनी मोठ्या जोमाने कामाला लागून मतदानाची टक्केवारी वाढवायची आहे, असा सल्ला डॉक्टर कल्याण काळे यांनी कार्यकर्त्यांना दिलाय. दरम्यान यावेळी शिवसेना पक्ष आमच्या सोबत असल्याने आमची ताकद आणखीन वाढली असून त्यांचं मत आम्हाला पडणार असल्याचं विश्वास काळे यांनी बोलून दाखवलंय. यावेळी काँग्रेस आमदार कैलास गोरंट्याल, आमदार राजेश राठोड, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाध्यक्ष भास्कर आंबेकर, काँग्रेस जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख, सत्संग मुंडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे खान इक्बाल पाशा, बबलू चौधरी, राष्ट्रवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर निसार देशमुख यांच्यासह महाविकास आघाडीच्या घटक पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मॅनेज होणार आहे आणि आता काय खरं राहिलं ते रुमर काय म्हणतात त्याला, हवा हवा अफवा अफवा पसरायला भारतीय जनता पक्ष लय लय कडू आहे, लय कडू. आम्ही लय त्याच्याशी रोज भांडतो. कैलास शेठ तुम्हाला शिवसेनेची पाला पडेल आणि माझ्या मतदारसंघात फुलंब्रीत मला बीजेपीची पाला पडेल, त्याच्यामुळे त्यांचे एक एक कलाकार मला माहिती आहे. त्यांनी सांगितलं हो त्यांनी म्हणून. आणि मला खरं तर सांगू का, बोलता बोलता कैलास शेठ म्हणले की देखो आता तर शंभर टक्के शिवसेना आपल्यासोबत आहे. खरं आहे. कदाचित राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्याला असं वाटत असेल कसं होईल, काय होईल, हे होईल का नाही, ते होईल का नाही. तुम्हाला सांगू का, शिवसेना अशी पार्टी आहे, लई करपट लोक आहे, पोटात काही बी नसलं ना ते बेंबीच्या देठापासून ओरडते. शपथ सांगतो तुम्हाला, यांना कधीही वाट खर्ची आली नाही तरी हे दसऱ्याच्या दिवशी शिवतीर्थावर जातात. आले का तुम्हाला एका दिवशी गाडीचे घोड्याचे पैसे? अजिबात नाही. आणि म्हणून शिवसेनेसारखी पार्टी आपल्या सोबत आहे. आणि साधी गोष्ट आहे हो कैलास शेठ, आपण कितीना लीड घेऊन निवडून आले इथं? हा, सव्वीस हजार. आणि विरो-, तुमच्या विरोधकाला किती मतं मिळाली? पन्नास पंच्याहत्तर हजार मिळालेच असेल, साठ हजार, पन्नास चार. आता ते पन्नास टाका ना आपल्या पारड्यात, ते पन्नास टाका ना भास्करराव तुम्ही आता आमच्या पारड्यात. आता कितीची लीड होईल? पन्नास अधिक पंचवीस किती झाले? हे गणित आहे बा सरळ शंभर टक्के. हे जालना मलो विधानसभा मतदारसंघाचंच नाही, ते सबंध लोकसभा मतदारसंघ जालन्याचं आहे. तुम्ही कोणत्याही मतदारसंघात जा, तुम्ही कुठेही जा. आता राहिला प्रश्न तुमचा, एक सगळ्यात मोठी शंका आहे तुम्हाला, ती कोणती आहे? ती शंका आहे, अरे आम्ही तर याला इथून निवडून देऊ, पण याच्या फुलंब्रीचं काय? ते सगळ्याच्या डोक्यावर दिसतोय मला, ते तुमच्या डोक्यात आहे. पण तुम्हाला एक गोष्ट सांगतो, या वेळेला आम्ही आणि आमची सगळी नेते मंडळी संभाजीनगर जिल्ह्यातली, आम्ही सगळेच्या सगळे त्या फुलंब्री मतदारसंघात तुमच्या आधी जाऊन आलो. आणि तुम्हाला सांगू आम्ही तिथं काय केलं, प्रत्येक जिल्हा परिषद गटाची मिटिंग घेऊन आलो कार्यकर्त्याची, आणि त्यांना सांगितलं काय करणार आहे तुम्ही. त्यांनी सांगितलं या वेळेला दोन हजार नऊचा जो डाग आमच्यावर पडला होता, आपल्या मतदारसंघातला माणूस लोकसभेला उभा राहिला दोन हजार नऊ ला, सगळ्यांनी निवडून दिला आणि आम्हीच पाडला. तो डाग पुसून टाकायची संधी पक्षाने पुन्हा एकदा कल्याण काळेला दिली, तो आम्ही या वेळेला मिटवणार आहोत. आणि तुम्हाला एक गोष्टाची खात्री देतो की फुलंब्री विधानसभा मतदारसंघ या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये नंबर एकची लीड देणार आहे, नंबर एकची वर लीड राहते. जो मेहनत घेत नाही तो म्हणतो मशीन में खराबी थी, बरोबर आहे. जिथं मेहनत घेतली जाते तिथं मशीन मध्ये लीड दिसते. आणि अजून एक लीडची गंमत सांगू तुम्हाला, ज्या ज्या मतदारसंघामध्ये ज्या ज्या बूथवर ऐंशी टक्के मतदान होईल तिथं त्यांचं रिमोट कंट्रोल बी चालत नाही, एवढं डोक्यात ठेवा. म्हणून आपलं मतदान केंद्रावर किती मतदान झालं पाहिजे? ग्रामपंचायतीला आपण नव्वद टक्के मतदान करतो, किमान लोकसभेला ऐंशी टक्के तरी मतदान झालं पाहिजे, ही ठाणली पाहिजे. हे मनात एकदा खूनगाठ बांधली पाहिजे तर खऱ्या अर्थाने आपल्याला पुढे जाता येईल. म्हणून मित्र माझी आपल्याला विनंती आहे की आपण सगळेजण मिळून येणाऱ्या तेरा तारखेपर्यंत काय जे असेल आपली मागे पुढे ते आपण बाजूला सारू, परंतु एकत्र येऊन काम करू. कुठे काही कमी पडलं कैलास शेठला मागा, अजून काही अडचण आली भास्करराव आहे, अजून अडचण आली तिथं नामदेवराव पवार आहे. आणि काही पुन्हा असं वाटलं की तुमचं कोणी ऐकतच नाही तर माझा सगळ्यांच्याकडे मोबाईल नंबर आहे. माझ्या फुलंब्री तालुक्यातून इतके फोन येत नाही भास्करराव, एवढे मला जालन्यातून येते हो. आता काय सांगावं, कधी येणार आहे, तिकीट झालं की नाही, तुम्ही नक्कीच तिकीट घेणार आहे का, खरं आहे का ते, खोटं आहे का ते, अरे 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 विचारू नका. इतके नंबर कसे गेले मला जालना जिल्ह्यात माझे मलाच कळेना. सगळ्यांकडे नंबर आहे आणि माझा नंबर पहिल्यापासून एकच आहे, मी कधी नंबर बदलला नाही आणि नंबर बदलून या नंबरवरून त्या नंबर बोललो नाही. म्हणजे मला सांगायचं तात्पर्य हे फक्त इतकंच सांगतो की मी आपल्याला एक शब्द देऊन जातो, मला निवडून आणा ते तुमच्या हातात आहे, माझ्यामुळे मी निवडून येणार नाहीये. कारण जालन्यामध्ये कोण आहे मला, माझं काय घर आहे का जालन्यामध्ये, काय माझे खूप मोठा माणूस आहे मी म्हणून कोणतरी दहा लोक येणारे करणारे नाही. हे सगळे जे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नेते मंडळी आहे ना, तुमच्या कष्टावर आणि तुमच्या मेहनतीवर मी निवडून येणार आहे याची मला कल्पना आहे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती राहील की तुम्ही कोणाला काहीही वाटू द्या, कोणी तुम्हाला काहीही म्हणू द्या, मी तुमच्या सोबत आहे. मॅनेज होणार आहे. आणि आता काय खरं राहिलं ते रुमर काय म्हणतात त्याला, हवा हवा अफवा अफवा पसरायला भारतीय जनता पक्ष लय लय कडू आहे, लय कडू. आम्ही लय त्याच्याशी रोज भांडतो. कैलास शेठ तुम्हाला शिवसेनेची पाला पडेल आणि माझ्या मतदारसंघात फुलंब्रीत मला बीजेपीची पाला पडेल, त्याच्यामुळे त्यांचे एक एक कलाकार मला माहिती आहे. त्यांनी सांगितलं, हो त्यांनी सांगितलं कल्याण काळेला. आता एक पत्रकार मला म्हटला, बा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या दिवशी, म्हणजे तुमची कुस्ती आहे ना ही नुरा कुस्ती आहे. म्हणजे नुरा क्या होता है, मला नुराच माहिती नाही. मग ते म्हणे लुटूपुटूची लढाई आहे. मी म्हणलं का बरं? ते म्हणले म्हणे की तुम्हाला आता विधानसभा फुलंब्री देणार.